हाय, हॅलो, नमस्कार सर्व ताई दादांना श्री स्वामी समर्थ. आजच्या सुंदर अशा दिवसाची सुरुवात झालेली आहे. तर आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा आणि आरोग्याचा जावो. तर आज आहे गुढीपाडवा. सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. तर आता आपली पूजा झालेली आहे, आंघोळ पाणी सगळं झालेलं आहे, झाडलोट झालेली आहे. तर आता नाश्ता करून घेऊ. तर नाश्त्याला आता पोहे बनवायचे आहेत. आता पोहे बनवू. बाकीचे लोक अजून उठलेले नाही, त्यांच्या आंघोळ्या बाकी आहेत, अजून उठतील. लहान बाळ अजून उठलेली नाही, आमचा गोलू अजून उठला नाही. तर आता तेल टाकून घेतला कढईमध्ये, मोहरी टाकली, थोडंसं जिरं टाकलं. आता शेंगदाणे टाकून घेतले थोडेसे. आता शेंगदाणे परतून घ्यायचे. कढीपत्ता टाकला, कांदा टाकून घे. शेंगदाणे चांगले परतून झालेत ना. तर आज मोनाला लावलेत पोहे बनवायला. पाहुणे आले का पाहुण्यांना काम लावायचं थोडं थोडं. हळद टाकली आता थोडीशी, म्हणजे परतून परतून टाक पोहे आता. बस खारट होतील. तर आता नाश्ता झालेला आहे आणि मोना सगळ्यांना आता नाश्ता देते आणि सगळेजण आता नाश्ता करतील. नाश्ता करून झाला का आम्हाला गुढी उभारायला ना काठी आणायला जायचं आहे, शेतावर जायचं आहे अजून. तर आम्ही काठी घ्यायला आलेलो आहे टोकराची, गुढी उभारायला.
अरे बाबा, घेऊन आला तो हातात.
नाही तर ठेवायचं ना.
ए, तिथं आमच्या तिथं लटकवलाय हो.
बाबू काय सांगतोय? टायर चाका काढतो.
आता शेतावरून काठी घेऊन आलो. काठी घेऊन आल्यानंतर मग मी साडी चेंज करून घेतली. साडी चेंज करून झाल्यानंतर रांगोळी वगैरे काढली आणि गुढीची पूजा करून घेतली. गुढीची पूजा वगैरे झाली आता आणि पूजा करून झाल्यानंतर आता पुढची घरातली कामं आवरून घ्यायची आहेत. आणि काकूने हरडा दिला होता ना, तो गुढीला लावून घेते. आम्ही काय आणलेलाच नव्हता, तर तो आता त्यांनी आणून दिला आहे, तर आता घेते लावून तिथं. आणि आता अशी पूजा मस्तपैकी झालेली आहे. म्हणजे आईना घेतलेत उडीद भरडायला, डाळ बनवित्यात त्या. आज gudipadwa आहे, तर आम्ही बनवायला घेतल्यात करंज्या. पाहुणे पण आलेत ना, माझा गोलू आलेला आहे. मग आता आज बनवू करंज्या. होळीला पण बनवल्या नाही ना. आता रवा भाजायला घेतलेला आहे. मिरच्या सुकट टाकल्या होत्या आज, चांगल्या मस्त सुकलेल्या आहेत, सुकल्यात. आता मिरच्या भरून ठेवते. आमच्या चिक्कूच्या झाडाला ना भरपूर चिक्कू आलेले होते, तर आता पोरांनी तोडून ठेवले होते. पिकतात भरपूर, पण मग पाखरं घेऊन जातात. मग आता थोडेसे तोडले होते ना, ते आता पोरांनी मस्त धुवून वगैरे ठेवलेले आहेत. आणि आता पिकायला आपण घालू. पिकायला ठेवले का मग 2-3 दिवसांनी मस्तपैकी पिकतात आणि खूप गोड चिक्कू आहे तो. आता जेवणं झाली, भांडे पण घासून झाले आणि दुपारी भाजून ठेवला होता रवा, सगळं करून ठेवला होता सारण. आता करंज्या करून घेऊ. आता बसलोय लाटायला. किती वाजले ग आता गुड्डी?
10. 10 वाजले. किती वाजले?
10? खरंच ना 10 वाजले असते.
मग 10 10 7, मग 10 7 कसं चालेल.
एवढा उशीर झाला बघ. ब्लॉग पण बघते इथं. आज करंज्या बनवायला घेतल्यात आणि बनवून झाल्यात. आता तळायला पण घेतलेले आहेत. आता तळून घेतोय. आता वाजलेले आहेत 11, 11 11:30 वाजलेत. आता तळून झाल्या, उरलेलं आहे थोडंसं पीठ, पण करू उद्याला. आता आता झोप आलेली ना. फास्ट झाला गॅस.
तर आता आपल्या करंज्या करून झाल्या, तळून झाल्या आणि थोड्या थंड झाल्या आणि डब्यात पण भरून ठेवल्या. आणि आता वाजले 11:30, झोप पण आले, हातपाय धुतले, हातपाय पुसले, ते 2 मिनटं बसलेली आहे. आता जातो झोपायला. तर व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. जे व्हिडिओ बघतात त्यांना धन्यवाद.